नमस्कार मित्रांनो, आता थांबायचं नाही हा पिक्चर आलेला आहे. आता थांबायचं नाही हा एक मराठी पिक्चर आलेला आहे. जबरदस्त पिक्चर आहे, छान आहे. सगळी स्टार कास्टिंग आहे या पिक्चरमध्ये. आणि नवीन सांगायचं म्हणलं तर हा एक रिअल स्टोरीवरती, म्हणजे एक रिअल स्टोरी आहे. खूप मजेदार स्टोरी आहे. म्हणजे हे सगळे एक महानगरपालिकेमध्ये कामगार असतात आणि महानगरपालिकेचे एक आयुक्त जे असतात, आयुक्तांचा रोल यांनी केलेला आहे. त्यांनी ठरवलेलं असतं की आत्ता ज्या ज्या लोकांची दहावी झालेली नाही त्यांना कामावरून ते म्हणजे हे करायचं, काढून टाकायचं. तर तुम्ही दहावी नाही काढली तर तुम्हाला कामावरून काढून टाकलं जाईल असा निर्णय घेतात. आणि हे सगळे दहावी काढायला या वयामध्ये शाळेमध्ये जातात आणि कशी कशी ते त्यांची म्हणजे अभ्यास करून कसं कसं दहावी परीक्षा पास होतात सगळं दाखवलेलं आहे. आणि खूप छान पिक्चर आहे आणि मस्त स्टोरी आहे. ॲक्टिंग सगळ्यांची जबरदस्त आहे, कारण सगळे एकदम मुरलेले ॲक्टर आहेत, त्यामुळे ॲक्टिंगचा काही विषय नाही. सिनेमॅटोग्राफी जबरदस्त आणि पिक्चरमध्ये फॅमिलीसोबत, म्हणजे फॅमिलीसोबत बघावं असा एक खूप छान पिक्चर आहे.